नमस्कार, मी लतीफ मनेर, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. आमदार गोपीचंद पडळकर यांनी उमेदवारांना दिले लागा तयारीला आदेश. शेगाव जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी भाजपकडून जोरदार तयारी. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकी काही दिवसावर येऊन ठेपल्या असून जत तालुक्यात राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत चालले आहे. शेगाव जिल्हा परिषद गटामध्ये भाजपच्या वतीने पक्ष संघटनाकडून जोरदार तयारी सुरू असून भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी पक्षाच्या उमेदवारांना लागा तयारीला असे स्पष्ट आदेश दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोरात आहे. नाथाभाऊ पाटील यांना जिल्हा परिषद गटासाठी तर पंचायत समितीसाठी नेते उत्तम महारनोर यांच्या सौभाग्यवती सुवर्णा महारनोर आणि सचिन बोराडे शेगाव, दीपक खांडेकर, आर्यन हॉटेलचे मालक मधुकर भोसले यांना तयारी करण्याचे निर्देश देण्यात आले असल्याचे समजते. शेगाव जिल्हा परिषद गट हा पारंपरिकरित्या काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र यावेळी आमदार पडळकर यांच्या नेतृत्वामुळे वेगळे चित्र पाहायला मिळू शकते अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. दरम्यान या गटातून निवडणूक लढवण्यासाठी अनेक इच्छुकांची नावे पुढे येत आहेत. परशुराम सांगोलकर, डॉक्टर शिवाजीराव खिल्लारे, महादेव हिंगमरे, रासपचे किसन टेंगले, काँग्रेसचे बाळासाहेब पवार, अवधूत भोसले, माणिक वाघमोडे, मारुती सरगर, किसन कोंडेकेरे, दाजी पाटील यांचा समावेश आहे. आगामी काही दिवसात पक्षाच्या बैठका आणि अधिकृत उमेदवार जाहीरनाम्यामुळे तालुक्यातील राजकीय समीकरण मोठे उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेसच्या उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.